भोकरदन नगर परिषदचे प्रशासनाची मनमानी, जनता करते पाणी पाणी अशा घोषणा देत आज भोकरदन येथे सामाजिक कार्यकर्त्यांनी अर्धनंग भीकमांगो आंदोलन केलं आहे. यामध्ये जवळपास 4070 रुपये भोकरदन शहरात भीक मागून जमा केले आहेत. खडकपूर्णा योजनेचे वीज बिल भरण्यासाठी भोकरदन नगर परिषदेकडे तसेच प्रशासनाकडे पैसे नसल्याने या भोकरदन शहरामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी अर्धनंग आंदोलन केलं आहे. आज भोकरदन शहरामध्ये विकास जाधव, महेश पुरोहित, मनीष श्रीवास्तव, बोरसे गुरुजी, सोळंके, सिद्दीकी यांनी हे आंदोलन केलं आहे. भोकरदन शहरात प्रत्येक नागरिकाकडून भीक मागून या भोकरदन नगर परिषदेचं बिल भरण्यासाठी हे आंदोलन केलं आहे. खरं तर भोकरदन शहरात पाणी प्रश्न गंभीर बनला असून याकडं प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने हे आंदोलन करण्यात आलं आहे. यामध्ये राजकीय धामधुमीमध्ये भोकरदन शहरातील जनतेला सर्वांनीच वाऱ्यावर सोडल्याचा आरोप केला आहे. आज भोकरदन शहरात अर्ध आंदोलन करून भोकरदन नगर परिषदेची आबरू अक्षरशः वेशीला टांगल्याचं दिसून आलं आहे. खरं तर भोकरदन नगर परिषदेने हे केव्हाच करणं गरजेचं होतं, त्यामुळं जनतेला पाणी मिळालं.